पस्तीस वर्ष काय केलं म्हणजे दिशाभूल करणे बोलणे परवा हा बोलला की आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही अजित काकांमुळे अजितदादांमुळे सोडली किती खोट नरेंद्र नरेंद्रभाई मोदींवर विचार करून विश्वास ठेवून अजितदादांच्या सहमतीने दोन हजार एकोणीस मध्ये आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस सोडून भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला आणि मी हे अतिशय जबाबदारीने सांगतो त्यांनी आम्हाला आधी पाठवलं आणि परत भाजप बरोबर ते आले म्हणून तुम्ही आमची चिंता करू नका आमच्या रक्तामध्ये राष्ट्रवादी आमच्या हृदयामध्ये भारतीय जनता पार्टी आणि आमच्या हातामध्ये धनुष्य बाण आहे आम्ही महायुतीचं पूर्ण काम पूर्ण ताकद आणि वर्चस्व आपल्या या लोकसभा मतदारसंघामध्ये केल्याशिवाय राहणार नाही विरोधकाला मुद्दा नाहीये समोर विरोधकांकडे लोक नाहीयेत फक्त आपलं फेसबुकवर आणि ते सोशल मीडिया काहीतरी बिरोगिरी करत बस काय त्या व्हॉट्सॲपवर आणि ते कुठलं काय त्याच्यातच त्याचं आयुष्य गेलं पाच वर्ष त्या फेसबुक आणि इंस्टाग्राम मध्येच त्यांनी त्याचं पूर्ण प्रचार केला अरे बाबा मतदार म्हणून निवडून पाठवलंय लोकांचे काम करायला तू एक काम सांग एक काम सांग या लोकसभा मतदारसंघामध्ये तू खासदार आहेस म्हणून तू करून दाखवलं कोणाचं काय ते बसमध्ये सीट राहिलं जॅक राहिला काय राहिलं हे काम आहे अण्णा सरगेंना समजा एका माझ्या गावातल्या गावकऱ्यांना अण्णांना समजा सांगितलं आज आपल्या गावातले सुपुत्र महेंद्र काका पण आहेत काका आता एक चार वाजता